हां, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
सर, माझं नाव समाधान जाधव, राहणार मादनी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
अच्छा, तुम्हाला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता?
सर, मला सेक्सचा खूप प्रॉब्लेम होता.
हां.
मी जवळपास पंधरा ते सोळा वर्षापासून औरंगाबादला डॉक्टर मुंदडा साहेब आहे, सेक्स तज्ज्ञ आहे, त्यांच्याकडे मी जवळपास साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च करून इलाज केला सर.
हां. हां. अच्छा. असं.
तर मी त्यांच्या औषधीमुळं फक्त मला जोपर्यंत औषध चालू आहे तोपर्यंत आराम व्हायचा, त्याच्यानंतर जसं तसंच, आणि त्याच्यापासून मला एक ॲसिडिटीचा प्रॉब्लेम चालू झाला होता.
हां. ते साईड इफेक्ट व्हायला लागले होते जास्त दिवस औषधी घेतल्यामुळे.
हो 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 सर.
बर, मग तुम्हाला धन्वंतरीची आपली आयुर्वेदिक औषधी कोणी सांगितली?
अं, सर, ते बुलढाण्याचे डॉक्टर ते टी के भोलाने सर आहे, ते माझ्या मित्राचे मित्र आहे.
अच्छा, बुलढाण्याचे बोला साहेब. बर.
तर त्यांना मी माझ्या मित्राला अगोदर सांगितलं होतं मी की सर मला असा असा काही प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी सांगितलं की बा तुम्ही आयुर्वेदिक आहे म्हणे बुलढाण्यामध्ये धन्वंतरीची, ती आयुर्वेदिक तुम्ही चालू करा.
हां. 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 हां.
तर मग मी ते टी के सरांना भेटलो, त्यांनी मला औषध दिली.
हां. हां.
त्यांनी मला फायटोग्रा, हेमोरिच आणि कॅलरीच तीन महिन्याकर हो तीन महिने घ्या म्हणे तुम्ही, तुम्हाला निश्चित आराम होईल.
हां. अच्छा, तीन प्रकारच्या बॉटल दिल्या. बर. बर, तुम्हाला किती दिवसामध्ये रिझल्ट यायला लागला?
सर, मला एक पंचवीस तीस दिवसामध्ये चांगलाच रिझल्ट मिळाला.
असं.
कमीत कमी पंचवीस तीस टक्के मला फरक पडला.
बर.
तिथून माझा औषधीवर पूर्णपणे भरोसा बसला आणि आता मला जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
हां. बर, तुम्हाला आता आपली औषधी चालू करून किती दिवस झाले?
आता मला जवळपास चार महिने झाले सर.
चार महिने झाले. चार महिन्यात तुमचं पंच्याऐंशी टक्के तुम्हाला फरक पडला आहे.
हो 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 हो.
बर, माझा धन्वंतरीच्या औषधीबद्दल तुमचं पूर्णपणे समाधान आहे?
आणि माझं शंभर टक्के समाधान आहे सर. सर, मी एका हॉटेलवर काम करतो आणि माझी ऐपत नव्हती एवढे पैसे खर्च करायची, पण मी माझ्या पत्नीला समाधान देऊ शकत नव्हते, याचा मला खूप त्रा मनामध्ये असे हमेशा मला हे व्हायचं की याच्यापासून माझ्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकतात अशा ह्या गोष्टी.
हां. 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 फील व्हायचं असं. हां.
आणि आपण मी थोडं पेपर वगैरे वाचतो, तिच्यातून भरपूर काही अशा महिलेच्या आत्महत्या कोणी निघून जातात, कोणी असं तसं.
हां. अच्छा अच्छा.
आता आपण शिकलेलं आहे, मला हे शोभत नव्हतं असं, म्हणून मी निश्चय केला की आपण हे चालूच ठेवावं.
हां हां. हम्म.
पण मला धन्वंतरी असे एक माझ्या जीवनामध्ये आले की त्याच्यापासून माझा तुटल्यासारखा जो संसार होता तो संसार आता एकदम जुडल्या गेलेला आहे.
हम्म.
आता माझी पत्नीही सुखी आहे आणि मीही सुखी आहे.
हां.
आणि मी याच्यात निश्चय घेतला, विचार केला आणि धन्वंतरीलाही जॉईन होऊन गेलो.
हम्म.
आता मी माझं राहिलेलं जे आयुष्य आहे ते पूर्णपणे मी माझ्या धन्वंतरीमध्ये टाकणार आहे आणि माझ्यासारखे जे दुःखी लोक आहे त्यांना मी असंच माझ्यासारखं समाधान पोहोचावं असं मी त्यांना संदेश देणार आहे.
अच्छा. हां. असं. हां. हां. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.